नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील 85,90,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. याची तारीख सुद्धा केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही हप्त्याकरिता कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, याचबरोबर पात्र होण्याकरिता शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे, याचबरोबर मित्रांनो पात्र शेतकरी यादी कशी बघायची आहे, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची तारीख कोणती जाहीर झालेली आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याकरिता पात्र होण्याकरिता तुम्हाला लँड रेकॉर्ड यस असणे अत्यंत महत्वाचं आहे. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्वाचं आहे. याचबरोबर पीएम किसान योजनेची ई केवायसी तुम्हाला करणे अत्यंत महत्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून 21 फेब्रुवारी पर्यंत एक विशेष मोहीम राबवण्यात आलेली होती आणि त्या विशेष मोहिमेच्या अंतर्गत जे शेतकरी अपात्र होत होते त्यांना पात्र करण्यात आले आहेत. बहुतांश शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या अद्यापर्यंत लँड सीडिंग, ई केवायसी, याचबरोबर त्यांच्या आधारला बँक खातं लिंक नसणे याच्यापैकी एक जरी प्रॉब्लेम न जर असेल तर तुम्हाला येणारे हप्ते येणार नाहीत. आणि तुम्हाला जर हे जर सर्व चेक करायचं तर लवकरात लवकर पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. आणि याचबरोबर तुम्हाला जर पात्र यादी पाहायची असेल, तुम्हाला जर पीएम किसानचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा जवळपास दुसरा हप्ता जर मिळवायचा असेल, तर तुम्हाला जर ते पात्र होण्यासाठी जर बघायचं असेल तर लवकरात लवकर पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पात्र लाभार्थी पाहू शकता. त्याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला ते हप्ते येतील, परंतु त्या पात्र लाभार्थी यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला पीएम किसानचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता म्हणजे असे एकूण 4000 रुपये तुम्हाला येणार नाहीत. तर मित्रांनो, हे सर्व बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे, लवकरात लवकर बघून घ्या. आणि याचबरोबर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची तारीख काय आहे तेही तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यवतमाळ येथे एक मोठा कार्यक्रम आहे आणि यवतमाळ येथे एका कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून डीबीटी एका क्लिकच्या माध्यमातून पीएम किसानचा 16वा हप्ता वितरित केला जाणार आहे. याचबरोबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याच माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा 16वा हप्ता त्या दिवशी वितरित होणार आहे आणि याची तारीख आहे 28 फेब्रुवारी 2024 आणि 28 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यवतमाळ येथून हे एका क्लिकच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण 28 फेब्रुवारी 2024 रोजी असे एकूण पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे 4000 रुपये येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो पहिल्या हप्त्याकरिता राज्यातील 85,60 65,000 शेतकरी पात्र होते, 85,65,000 शेतकरी पात्र होते, परंतु आता ती संख्या वाढलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील जवळपास 89,60,000 शेतकरी पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याकरिता पात्र करण्यात आले आहेत. जवळपास पीएम किसान योजनेच्या माध्यमातून राज्यातील 89,60,000 शेतकऱ्यांना जवळपास 1792 कोटी वितरित केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता दुसऱ्या हप्त्याकरिता 89,60,000 शेतकरी पात्र झालेत. या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 1792 कोटी रुपये 21 फेब्रुवारी 2024 रोजी अखेर मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो, दोन्ही हप्ते एकाच दिवशी येणार आहेत, म्हणजेच 28 फेब्रुवारी 2024 रोजी दोन्ही हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, Pm Kisan Yojna व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.